पाण्यात गेला स्लो मोशन.
बघू माझी दाखव.
जाऊ दे, जा काढतो, जा मार. अरे जा ना मार.
दाखव तर पहिली तरी ए देसा देसा.
तू तिकडनं लाव, तिकडनं लाव, हे पकड जरा नाव.
बर मग हा मग दे ना त्याला यार.
ऍक्टिवासाठी आणलेला रे आम्ही यार, आम्हाला माहित नाही पडत.
नको, मी एकदा बत्ती लावलेली, देवारा पेटलेला बाबा, त्यापासून मी देवापासून लांब राहतो.
लालबागचा राजा, लालबागचा राजा.
किरीस का सुनेगा गाना?
पहिला काय दुसरा तिसरा गाणं बोला ना.
सॅम्पलर सॅम्पलर आहेत ते.
ले बेटा दिल ना लिया ले बेटा.
ओ बेटा
किरीस का सुनेगा गाना? हे लवकर कर.
हे सातपुते
काय करणार, घरी घेऊन जाणार आहेस की काय ते?
हा
बस झाला.
अरे कायमचा नाही बांधायचा आहे.
येताना ना तू हेच अर्धे हवे तुला.
गाडीवर एक फुलं ठेव, खाली ठेव.
गाडी चालू करा, गाडी
गाडी
पाय काय चपला काढा रे.
तिथे नका ठेवू, खाली ठेवा,
कुठे पण ठेवा, अडकला पाहिजे फक्त बस.
टाकला त्याला मामा म्हणा,
खाली ठेवा.
आत्मनाथ करा.
आत म्हणा महाज्ञ. तीन फुलं ठेवलेली आहेत.
चपला सामा
चपला
नजर हटे, दुर्घटना
पाचच्या पाठी काय होतील?
ए बाई, एक भाई दोन वर पण ठेव, तो मोबाईल ठेव रे.
घटे. हा थांबा.
इकडे
त्याला बोल गाडी बाहेर काढली.
दोन वर ठेव बाबड्या.
दे दोन.
बोल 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 जागीवाले महाराज की,
जय
जय जय
लालबागच्या राजाचा,
जय असो,
असो, जय
चिंचभोगीचा चिंतामणीचा,
विजय असो.
असो, जय.
दत्तगुरु महाराज की. हा
बाजूला तिकडे लागेल.
हे भैया, हा ठेव ठेव मस्त.
अरे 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 बघितलं चप्पल घालून पण मस्त घेतले बाकी सातपुते.
कोण ना
महाराज की जय, भाई की जय. बोल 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 लालबाग बीच मालक की जय. थर्टी फर्स्ट तुला सोडून चालले. ए ए
नमस्कार मंडळी, जय गणेश. मी साहिल माळी, जगांचा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आहे एकोणतीस डिसेंबर, दोन दिवस राहिले अवघे वर्ष संपायला. आणि उद्या तीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबरला म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाच्या निमित्ताने मालवणमध्ये आपल्या प्रथमेश दादाने आपल्याला वाजवण्यासाठी बोलावलेलं आहे. त्याची काहीतरी पार्टी त्यांनी अरेंज केलेली आहे आणि बऱ्याच लोकांना त्यांनी इन्व्हाइट केलं आहे. त्यांनी सोबत लालबाग बीचला सोबत इन्व्हाइट केलं आहे. आणि आपली इथे बस वगैरे रेडी आहे, तुम्ही मगापासून बघताय, सर्व तयारी वगैरे चालली आहे. तर आपण चाललोय मालवणला. एक्झॅक्ट लोकेशन अजून मला पण माहीत नाही. तर वाजताय आता साडेनऊ पावणे दहा वाजतायत. तर आपण निघूया, बसमध्ये जाऊया. थोडी मुलं वगैरे येतात, कॉटन ग्रीनला थांबलोय, तर लगेचच निघूया. चला.
आण ना दोन मिनिटं.
असते भरपूर. जेवायला थांबलोय आता.
क्लायमेट बारा आहे भरपूरच. लादी पण बर्फा बर्फा एवढी थंड झाली.
म्हणजे बारा वाजणार आहेत आता आमची.
आता आमची बारा वाजले.
एकदम थंडी आहे, थंडी, फुल थंडी.
लेटे आले.
आता इथेच एवढी थंडी आहे, मालवणात बघा किती थंडी आहे.
काय झालं ना?
जेवण आलेलं आहे, जेवूया आता.
जेवण आलेलं आहे, जेवून घ्या पाहुणे मंडळी, जेवून घ्या.
आता नाश्ता केलाय आपण, प्रतिक्रिया बघूया सगळ्यांची काय आहे.
हायवेचा चांगला अंकित हॉटेल सोडून आम्ही कणकवलीच्या बाजारात कटवडा खायला आलो. हिमांशू दादाचा ऐकून तर आम्हाला कटवडा आवडला. कॉफी स्ट्रॉंग सांगितली, पण एकदमच स्ट्रॉंग होती, चांगली होती. एवढं सगळं चांगलं आहे. तुम्ही पण येऊ शकता या हॉटेलला आणि बघू शकता कामगार पाहिजेत.
संध्याकाळी वाजवायच्या तिकडे तर पोहोचलो आहे. आता सामान वगैरे उतरवूया. हे बघा, उतरवतं तिथे सामान. सामान उतरवूया आणि नंतर जिथे राहणार आहोत तिथे जाऊया. लोकेशनला आलोय जिथे आपण थांबणार आहोत आणि असा असा विषय आहे. एकदम मस्त प्रशस्त आहे, एसी वगैरे आहेत दोन दोन.
काय विषय काय विषय काय?
आणि इथून मेन गोष्ट समोरून बघा, हे बघा व्ह्यू बघा तुम्ही फक्त.
हे कोण आहे? मोबाईल कोणाचा आहे?
ही माझी जागा आहे. तर आता इथे
आणि हा प्रशस्त बेड माझा आहे.
आराम करूया आणि मग नंतर बघूया कसं काय ते.
त्यानंतर लय मज्जा आहे.
हा प्रशस्त बेड माझा आहे.
त्याच्यानंतर बघा तुम्ही काय काय.
थोडा वेळ टाइमपास वगैरे केला आणि आता वेळ झाली आहे फिरायला जायची. आणि फिरायला मालवणात आल्यावर आपण जी प्रमुख गोष्ट करतो ती म्हणजे स्कुबा डायव्हिंग वगैरे आज करायला चाललोय. गाडी घेऊन चाललोय, गाडी निकालो अंकल.
हाँ चलो चलो बैठो बैठो जल्दी बैठो चलो.
चलो यहाँ पे आ जाओ पीछे.
चलो दस दस रुपया.
तर आपण जाणार आहोत, कुठल्या बीचला जाणार आहे?
चिवला बीचला जाणार आहे आपण.
चिवला बीचला जाणार आहोत.
चला, आलो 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 लगेच.
तर चिवला बीचला जाऊन स्कुबा डायव्हिंग आणि पॅराग्लायडिंग वगैरे करायचे. चला,
चला बसा बसा चला.
तीन तीन साहिल आहेत.
अरे आम्ही वरून उतरतोय यार.
कोणता साहिल पाहिजे तुला रे?
कुठला जाईल पाहिजे?
तीन साहिल आहेत. एक हा साहिल, एक हा साहिल
तीन साईड आता कोण शूटिंग करणार? सगळे सेलिब्रिटी,
हा बोल, काय आलं बोल.
आणि मी.
सगळे सेलिब्रिटी उतरत आहेत.
हा
एक एक हिरव्या चड्डीवाला आम्ही बिहारी सेलिब्रिटी आणलाय, तो तुम्ही उतरताना बघू शकता.
पानवाला बाबू, एक पानवाला बाबू ए.
जसं जसं गोव्यात ते कसे बिहारी फिरतात तसे हे बघा इकडचे आहेत.
आला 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 आला.
आम्ही बिहारी, तुम्ही भिकारी.
काय बोलला काय बोलला?
आम्ही बिहारी तर तुम्ही भिकारी.
हे हे- ह्याला काय म्हणतात? प्लास्टिकची पिशवी.
आणि ह्याला काय म्हणतात?
हे लय घाण बोलला
राणी मागितला हत्ती.
Thank you. बघ कसं सोडण्याने पाणी उडवतात.
चला ये, चला चला गाडी चालू करा.
एक फोटो काढून देतो मी तुला, देतो.
ये
आलो आणि पहिली राईड होणार आहे, स्कुबा डायव्हिंग होणार आहे आणि बाकीच्या राईड आपण नंतर करणार आहोत, कारण सव्वा चार वाजले आहेत. जसं जसं आपल्याला लवकर स्कुबाला जायचं आहे आणि लवकर परत यायचं आहे, कारण काय अंधारात परत काय दिसणार नाही, त्यामुळे बघूया. आणि मग नंतर ही वाली राईड पण करायची आहे. येस, चला जाऊया, बोट येते लगेच जाऊया.
टिकटी काढलेल्या आहेत, पाच पोट करणार आहे. हा बघा देव मासा.
तर फायनली बऱ्याच प्रतीक्षेनंतर आत्ता आली आहे बोट. जातोय आम्ही आता स्कुबाला.
घाबरते बोट, पुढे जाते. ती बोलते हा नको, हा नको.
हो.
जेवढा पुढे चालले तेवढी बाहेर चालली आहे
ए, ए, नको रे, आता आत जाऊ, थांब ए, येड्या हेच मागे.
ती. आतमध्ये याला घाबरते.
चड्डी भिजली ना.
काय काढली नाही.
चिकन
अरे बाप, अरे आज येईल का?
येत आहे तुम्ही. हा पकड पकड पकड
बस करते रे भाई, एवढा वेळ लागला.
आकीच
पकड.
बाबा आहे ना आता हिमांशू लागला ना भाई, काय
हा सेलरमॅन हा आपल्याकडे हिमांशू. कोण बघा
आमचा मोठा माणूस आणि आम्ही हे लावलाय.
हे जे पैसे माफ करा.
ए भाई माझे पैसे कापू नको आता.
याला याला चढवा, याला याला चढवा पहिला.
अरे बोट याला लाजते. ए
ए थांब हिमांशू, बोट पडेल. ए,
अरे असत नाही. हा मस्त आले, पाणी पाणी पण घे.
आज करशील काय? आज जमेल? हे कट होणार आहे.
का हो काका, स्कुबा डायव्हिंगला येत आहे.
पुन्हा एकदा.
पहिला जाता स्कुबा डायव्हिंगला, नंतर थंय बुचकळून काढतले पॅराशूटिंग.
तर मंडळी, हा सिंधुदुर्ग किल्ला, हा
महाराजांची किमया बघा, एवढ्या भर मोठ्या समुद्रामध्ये किल्ला आहे. आणि या किल्ल्यात जायला तिथपासून एक चोर वाट आहे जी पाण्याच्या खालून जातो.
दोन सेनापती पाटी आहेत,
काय बोलतो? हा हे आहे का बबलू? खोटं नाही. अरे बबलू, या किल्ल्यात जायला पाण्याच्या खालून एक
मोठे सेनापती आहेत.
आम्ही बुडलो तर हे
चोरवाट आहे.
मग आमचे लाईफ गार्ड, दोन लाईफ गार्ड आहेत.
वाचवणार आहेत. दोन बॉडी आणले.
आणि आम्ही आणला बघा आनंद अंबानी लाईट. पाण्यात गेला स्लो.
बघू माझी दाखव,
जाऊ दे, जा काढतो, जा मार. अरे जा ना, मार ना बरं.
दाखव तर पहिली त्यांनी दाखव. मार ना उडी.
झालं की नाही अजून?
मला पोहता नाही येत ना आता मी काय थांबा, हात काढ जरा पाठी.
आम त्याला जाऊ दे रे.
एक नंबर मजा आली आहे. मागच्या वेळेपेक्षा चांगला एक्सपिरियन्स होता भरपूर. आता दोन तीन उड्या पण मारल्या परत विदाऊट हे काय घालता, ते पण तुम्हाला दाखवतो. मजा आली एकदम.
फर्स्ट टाइम उडी मारली आहे समुद्रात.
पहिल्यांदा आतमध्ये गेलो, मस्त मासे दिसले. मध्ये तोंड उघडलं, तोंडात नाकात पाणी गेलं, वरती वरती आणून परत त्यांनी वाहने नेलं. काय मासे आहेत आतमध्ये. एक डॉल्फिन आम्ही बाहेर आणलाय, तुम्हाला दाखवतो.
होय.
हा बघा, हा बघा गटार.
गदरे गदरे वासे गदरे.
महाराज बघा, एवढ्या लांब आहोत आपण. चला उतरा उतरा.
माझ्यापर्यंत काळोख होणार तुम्हाला, तुमच्या सगळ्यांच्या होईपर्यंत काळोख होणार, लक्षात ठेवा तुम्ही.
पण तू एका साईडला आम्ही उतरतो.
ग्लायडिंगला
गाडी भाऊ हो रिसीट द्या गाडी भाऊ.
डायरेक्ट हवेत,
अरे भाई मोठे मोठे गार करणार गंमत.
डायरेक्ट वर. काय बोलला?
हे ना हे तुझ्या घराच्या खाली आलेला आम्ही ना बघायला इथे हेच करतो. अरे हो ना, जरा न्यायचा पैसे ना काय नाही, लांब न्यायचा वेटिंग.
पॅरासिलिंग नाही करता आली आहे, कारण काय अंधार पण झाला आणि आपला बसवाला पण बोलतो तर चला त्याला वाजवायचं पण आहे. मेन आपण वाजवायला आलोय, मजा मस्ती करायला नाही. इकडे झाला अंधार, मला वाटत नाही तर जाऊन पण आतमध्ये काय फायदा काय दिसणार आहे. उद्या करू आपण प्रयत्न परत करण्याचा. चला करून आलोय. आंघोळीला नळ म्हणजे गरम पाणी वगैरे नाही आहे, तर बाथरूम वगैरे सगळे फुल आहेत. तर मग आता डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये उडी मारतोय. क्लोरीनचं पाणी नाही, तुम्हाला वाटेल क्लोरीनचं पाणी आहे, क्लोरीनचं पाणी पासून जेवलो नाही. इकडे भात बनतोय आणि इकडे सगळे उभे आहेत,
आमच्या मस्तीमुळेच आम्ही नाही जेवलोय. आम्ही गेलेलो मस्ती करायला.
कारण आपण बीचवर गेलो होतो मस्ती करायला, त्याच्यामुळे आपण जेवलो. तर मंडळी जेवलो आणि तो सेटअप लावायला घेतला इकडे. पावणे अकरा वाजतात रात्रीचे.
फर्स्ट टाइम असा कॉल आहे.
तर आजचा पॅकअप झालाय.